तर मी चालली आता वावरात लसूण निंदायला. घरातली सर्व कामं आवरली आहे आणि आता लसूण निंदायला चालली आहे. इथं घराजवळच आहे आमचा लसूण पण. तुम्ही तर बघितलंय, दोन वाफे लसूण लावला आहे. एक महिन्याचा लसूण झाला आहे आमचा. पण चला आता मी तुम्हाला दाखवते. मस्त असतं रस्त्या रस्त्याने. तर बघा इथं असं आमचं लसूण डोंगळे आहे. तर डोंगळे निंदले मी, लसूण राहिला आहे. इथं गिन्नी गवत लावलंय, ते पण उतर उतरतंय थोडं थोडं. हे बघा, हे डोंगळे निंदून गेले मी. आणि इथं आहे ना, तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्येच दाखवलं, इथं मी मिरच्या लावल्या होत्या पण त्या जळून गेल्या. पण मेथीची भाजी आहे याच्यामध्ये ना, त्यामुळे मग मी हा वाफा निंदून घेतला. आणि बघा आमचा लसूण, तर एक महिन्याचा लसूण झाला आहे. बघा मस्त असं लसूण झाला आहे आमचा. आणि ह्या लसणाला तुम्हाला माहिती आहे, मी ना राख, चुलीमधली राख असते ना, ती राख आणि गांडूळ खत टाकलेलं आहे. खूप छान ग्रोथ झाली आहे, अजिबात त्याच्यावर मावा वगैरे काहीच नाही आहे. तर बघा, पण गवत खूप आहे. हे बघा गवत. आणि याच्यामध्ये पण आहे ना मी मेथीची भाजी टाकलेली आहे. तर हे बघा मेथीची भाजी, चिलाची भाजी, अजून कोथिंबीर पण आहे. तर बघा इथं कोथिंबीर पण आहे. अशा भरपूर रानभाज्या पण उतरल्या आहे आणि मी लावलेला पण उतरले, पण मी गवार आणि भेंडी लावली ना ती उतरलीच नाही यामध्ये. तर बघा अजून सात सात आठ दिवसांनी ना भाजी खायला येईल याच्यातली. मस्त अशी लाल कोर आहे याला, लाल कोराची भाजी ना छान लागते खायला, मेथीची भाजी आहे बघा. म्हणजे लाल कोर म्हणजे ना कडानी अशी ना लालसर लाल कलरची ना किनारा असते तिला. हे बघा अशी, त्याला लाल कोर म्हणतात आमच्याकडं. ती भाजी खायला ना खूप छान लागते. हे बघा इथं तांदूळ का पण आहे. तर अशा छान छान भाज्या आल्या आमच्या लसणामध्ये. तर बघा अशा छान छान भाज्या आल्या आमच्या लसणामध्ये. आणि गवत पण भरपूर झालंय. आता मी आहे ना हा हे दोन्ही पण लसणाचे वाफे ना आज निंदून घेते. भरपूर सारा गवत आहे यामध्ये. आणि लसूण कसा दिसतोय तो पण दाखवते मी तुम्हाला. तर बघा अशा पद्धतीचा लसूण आहे आमचा, दोन वाफे. आणि गवत बघा, गवत, मेथीची भाजी, तांदुळक्याची भाजी, चिलाची भाजी, कोथिंबीर असं सगळं हे. हे बघा सेंद्रिय आहे आमचा लसूण, सेंद्रिय पद्धतीनं लावलेला आहे मी. अशा पद्धतीनं गवत, मेथीची भाजी, तांदुळक्याची भाजी, कोथिंबीर असं सर्व आहे. आणि राहिली सायली शेपूची भाजीसुद्धा आहे. कुठे मुठे अशी उतरली आहे, पण भेंडी आणि गवारी धोका दिलाय, ते दोन्हीच उतरले नाही आहे, बाकीचे सगळं उतरलंय.
आणि मी बटाटे लावले होते तर ते बटाटे सुद्धा उतरले, ते पण दाखवते तुम्हाला. हे बघा इथं ओलं आहे ना, तर बघा बटाटा पण उतरले, असे उतरताय कडाकडाने. अजून एवढे खास नाही आले वरती, आल्यानंतर दाखवलंच मी. अरे ते चालायचं नाही, हा पाय शहाणा आला पाय त्याच्याजवळ.
बटाटे देऊ आपण त्याला.
हा <laughs> कोणाला बांधितो? त्याला बांधितो का बाट्याला बांधितो?
याला माझ्या बटाटे. हा हा धर बाट्या.
खायचं सोडून गागू राहिली पाय ती.
भाग.
हा चाल बाट्या <laughs> सोडून देतो ते.
दार दार.
चाल रे इकडे बाट्या, बाटे चाल. हा नाही येत हे.
वाढ वाढ.
हरणे लय भारी न्यायचं का रे हे?
अरे मी यायची त्याच्या
हा याला सवय नाही ना, <laughs> ते माग माग सरकत.
वाढ बाट्या. तेव्हा ताकद आहे तिथे, तेव्हा ताकद. बाट्या
तो जागीच उभा राहतो.
ते घाबरून राहिले ते.
<laughs> वडतो पाय, वळीतो पाय, वडत नाही रे त्याला, दिलं सोडून, रद्दड आहे ते. <laughs> अरे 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 तो नको म्हणतो, तो तुला हात नाही लावून देऊ राहिला.
जरा
आम्ही लसूण निंदायला चाललोय म्हणा संध्याकाळच्या वेळेस. गवत पहा याच्यामध्ये किती, तू पण बोल नको. बारीक मग हे बघ बारीक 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 गवत आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे जास्त टाइम लागतो लसूण निंदायला.
लय गवत आहे का? हम्म. सकाळपासून एवढंच झालं वाटतं.
मग एवढाच झालं, एवढाच वाफा निघला. वाफा लहान आहे का?
वाफा मोठा आहे.
निघताना दाखवायचं थोडंसं, कसं सांगावं तुला, फोटो पण घे याच्यामध्ये थांबून.
तू काय करू राहिला रे?
तो पाय ना का, अरे उठ ना, मिरच्या आहे मधून उठ. ते त्याला उठ म्हणलं का तो अजून लोळतो.
हम्म.
मिरच्या मोडून टाक, आधीच्याच मिरच्या त्याच्यामधल्या जायले, त्याच्यात हा लोळू राहिला. उठ उठ. ही पूर्ण एक मिनिटाचं घे दादा, मग त्याच्यामध्ये दुसरं टाकावा काय. तर बघा काल आहे ना हा एक वाफ आहे ना तो निंदून झाला होता लसणाचा, आणि हा वाफा राहिला होता. तर आज आहे ना तो पण वाफा निंदून घेऊ राहिली मी, थोडासा राहिला आहे आता, नाही तर लसूण झाला माझा निंदायचा. तर निंदल्यानंतर बघा लसूण किती छान दिसतो, बघितलं ना, मस्त असा लसूण दिसतो. मेथीची भाजी पण खूप छान दिसते. आता सात आठ दिवसांनी ना काढायला येईल. आणि हे बघा चिलाची पण भाजी पण उपटून टाकली मी, एवढी ठेवली नाही, थोडीशीच ठेवली आहे. आणि बघा आता आहे ना इथून आणि एवढासाच राहिला आहे वाफा निंदायचा, पुढं पण निंदलेला आहे थोडासा, एवढा वाफा राहिला आहे. एक तासाचं काम आहे, आता हे करून घेते पटकन. तर आत्ता आहे ना दुसऱ्या दिवशी मी आहे ना दुपारून तुमच्याशी बोलतीये. तर बघा असं घराजवळ आमचं ज घर पण जवळच आहे. तर इथं सकाळी ना आहोंनी पाणी भरलं आहे डोंगळ्यांना आणि आता ते ना डोंगळे लावायला येऊ राहिले. तर असो चला आता आहे ना मी पटकन एवढा वाफा निंदून घेते. घरी पण भरपूर अशी कामं आहे, भांडे पडलेले, खूप काम आहे. तर चला तर बघा आता मी दुसऱ्या दिवशी आली आहे लसूण निंदायला. काल निंदला होता एक वाफा आणि आज परत एक वाफा निंदीत आणला, थोडासा राहिला आहे. आता हा निंदून घेते. आता आहे ना पावणे पाच वाजत आले, बराच वेळ झाला, सकाळपासून आली होती निंदायला पण काही शूट घेतला नाही, म्हणलं थोडासा राहिला का मग घेऊ. तर आता थोडासा वाफा राहिला आहे, होईल एक दीड तासामध्ये. घरी पण भरपूर काम आहे. तर आता आहे ना अगोदर एवढा वाफा निंदून घेते आणि मग परत तुमच्याशी बोलती. तर बघा झाले निंदून, साडेपाच वाजले. साडेपाच वाजेपर्यंत समोर ते थोडंसं आहे ना ते निंदलेलं आहे, पण त्याच्यावर आहे ना पाणी भरलं ना त्याच्यामुळं ते तसं दिसतंय. तर बघा एवढे वाफे निंदून झाले. आहो तिकडे लावताय डोंगळे. तर चला आता आपल्याला तिकूनच जायचं आहे. झाला माझा लसूण निंदायचा. आता मी घरी जाऊ का? घरी अजून दुपारचे भांडे ते पडेल, ते घासावं लागते. हां पाणी भरायचं आहे. हे लालचे डोंगळे लावू राहिले, लालचे बरंच वाळले ना ते, फुटतील चांगले. हो गमील नेऊ का घरी? बर. हे उन्हाळचे, त्याच्या पाठीमागं लालचे आणि इकडं कांदे. भरपूर लांब वाफे हे दिसताना दिसती नाही. तर चला आता व्हिडिओची एंड इथंच. तर दुपारी पाणी भरलंय, आमची विहीर खूप खाली आहे पाणी. <laughs> नाही जाणार. <laughs> चालले आता एंड करायचा इथंच.